च्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार दणदणीत असे विजय झालेले आहेत.
हो. हो.
25 वर्षाची मागची सत्ता मोडीत काढत आज विजय पटकावलेला आहे. काय सांगणार या संदर्भात?
प्रथम 25 नाही 26 वर्ष सत्ता एक हाती होती. ओबीसी असो, महिला असो, पुरुष असो, ओपनचा कोणी असो, एकच अध्यक्ष होता, एकच काम करत होता. 2016ची निवडणूक झाली, त्याच्यानंतर 21ला इलेक्शन व्हायला पाहिजे होतं 5 वर्षानंतर, पण 4 वर्ष इलेक्शन झालं नाही, शासन केलं नाही. चारही वर्ष सत्ता त्यानंच भोगली आणि एवढा मोठा बट्ट्याबोळ केला, एवढा मोठा म्हणजे भ्रष्टाचार एवढा केलेला आहे आणि पैशाचा एवढा उतारा होता ह्या इलेक्शनला. प्रत्येक निवडणूक पैशाच्या जीवावर आलेला आहे आणि बाहेरच्या मात्र आलेला आहे. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या लोकांनी सोनपेठ नगर मतदान केले त्यांना आता पुढे 6 महिने त्यांच्या ग्रामपंचायत मतदान करता येणार नाही. हे एक आहे. आता मी सूत्र दिले नवीन पिढीच्या हातामध्ये. परमेश्वर या माणसं माझ्या पुतण्यानं संस्था व्यवस्थित चालवली आहे. KG ते PG पण त्यांचे इथं शिक्षण त्याचे आहे, इथं सगळ्यांना व्यवस्थित शिक्षण देत होतो, स्टाफ चांगला सांभाळतो. नगरपालिका देखील त्या धर्तीवर तो 5 वर्षामध्ये पूर्वपदावर आणणार. जे काही झाले ह्या 25 वर्षामध्ये त्याच्यामध्ये दोष कोणाला द्यायचा नाही मला, पण इथून पुढे आपल्या सगळ्या जनतेला न्याय द्यायचा. प्रत्येक माणूस उद्या नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे. गरीबातला गरीब, महिला असो पुरुष असो, तो नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे.
या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाच्या पदासहित आपले एकूण उमेदवार किती होते आणि त्याच्यापैकी किती जणांचा विजय झाला?
20 उमेदवार होते, 8 विजय झाले.
जनसामान्याचा विजय आहे का? जनसामान्य लोक.
हा विजय जनसामान्याचा, आमचा विजय नाही, हा जनतेच्या मनातून होता हे किंवा बदल घडवायचा म्हणून आम्ही परिवर्तनाचं नाव दिले त्याला आणि जनतेने परिवर्तन केले. हे आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त हात जोडले, बाकी काही केलं नाही आम्ही.